नमस्कार मंडळी, मी sunil Dmello vasai. मंडळी, आजपर्यंत आपल्या चॅनलवरती आपण शेतीविषयी बरेच व्हिडिओ पाहिले. ती सर्व शेती जी होती ती मोठ्या प्रमाणात केली जाणारी शेती होती, त्यावरती शेतकऱ्यांचं उदरनिर्वाह व्हायचा. मात्र आजची शेती जी आपण पाहणार आहोत ती आहे हौसेखातर केली जाणारी शेती, आवड आहे म्हणून केली जाणारी शेती. आणि ही शेती केलेली आहे माझ्या पप्पांनी. आणि पप्पा, ही कसली शेती आहे?
दुधी आहे ते.
दुधी आहेत.
हा, आणि थोडे रताळी लावलेली आहेत.
आणि अजून काही?
रताळी, लाल रताळी.
अच्छा, हे बाजूने जे लावलेले आहेत तिकडे रताळी आहेत.
हा, लाल रताळी.
वा, आम्हाला जरा सफर घडवा ना तुमच्या शेतीची.
या मग. हा
या. मग हा जो माल आहे तो तुम्ही कुठे विकणार आहात की कसं काय, की आपल्या हा
हा, गाव खाते तिकडेच येतात लोक. हा, गावातले आजूबाजूचे लोक येतात, घेऊन जाते एक एक दोन दोन.
हा आणि आपले जे कुटुंबीय आहेत, नातेवाईक आहेत, त्यांना देखील आपण हा विकण्यासाठी नाही, हौस आहे म्हणून, पैशासाठी नाहीये नाहीये.
हा, त्यांना पण एक एक देतोय. काय खाय एका विकण्यासाठी, पैशासाठी. हा, पैसे पैसे कमवण्यासाठी नाही.
अच्छा, इथे पप्पा ही जात काही वेगळी जात आहे का? हे छोटे का दिसत आहेत?
ही हा गोल दोन्ही बोलतात थोडेसे.
अच्छा, गोल आहेत का?
हा,
हा. आणि तुम्ही मला काल सांगितलं की ह्या ज्या हा इकडे जे दिसत आहेत ह्या बघा, ह्याची साईज जी आहे अनिशा, ह्याची साईज पप्पा छोटी आहे हे.
एक फुटापर्यंत.
हा, पण खरे जे आपले दुधी असतात ते लांब लचक असतात ना?
ते हा, ते तुम्हाला दाखवतो मी थोडे. एक एक झाड आहे त्याचं.
हा, मग हे छोटे तुम्ही मुद्दाम लावलेले आहेत का असे?
हा, हे खायला टेस्टी असतात असं लोक बोलतात.
हा, ओके, मिनी दुधी लावलेले आहेत पप्पांनी. वा. आज आता मग तुम्हाला काय, तुम्ही हातामध्ये आम्हाला सुरी दिसते, तर ऑर्डर आलेली आहे का?
एक दोन ऑर्डर आली याचे.
<laughs> हो का?
हे बघा, हे लांब असतात.
हा, हे खरोखर जे लांब लचक असतात ते आहे.
हा, हे लांब दुधी. हा,
अच्छा, ओके. हा, कोणती ऑर्डर आणि कोणतं काढणार आहात तुम्ही? कसं समजतं तुम्हाला कोणता घ्यायचा आहे?
इकडे हे रेडी झालेलं आहे.
हा हा रेडी झालेला आहे, पूर्ण वाढ झालेला आहे का? वा, बघू. वा मंडळी बघा, आमच्या परसदरी असलेल्या बागेतला हा दुधी आहे. अजून अजून आपण काढणार आहोत,
हा, एक दुसरा पाहिजे ना.
बघूया कुठे आहे.
चालू का?
हा
दोघांना दोन.
मंडळी, ही शेती करण्यासाठी आम्ही हा कापा ना पप्पा. वा, छान. हे मिनी दुधी आमच्या दोघांच्या हातामध्ये आहेत. मंडळी, ही शेती करण्यासाठी पप्पांनी तर मेहनत केलेलीच आहे दरवर्षी, पण ह्या वर्षी आम्ही म्हणजे अनिशा, मी, ॲलिन, रायझल, आम्ही सर्वांनी बरीच हा मोठा, एक मिनिट हा, याला हुतर हुतर आहे.
कचरा काढण्यासाठी
हा, तर आम्ही आम्ही सर्वांनी, कारण पावसाळ्यामध्ये येथे बरंच पाणी जमा होते, तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, आणि त्या पाण्यावरती जलपर्णी येते, शेवाळ येते आणि ते इतकं चिवट असते, त्याचा अक्ष-, अक्षरशः असं एक गालीचा असा तयार होतो आणि तो काढण्यासाठी बरीच मेहनत लागते पप्पांना. तर ह्या वर्षी आम्ही सर्वांनी ती मेहनत केलेली आहे.
खूप ताकद आहे.
पुढील भागामध्ये म्हणजे ह्या व्हिडिओच्या पुढे तुम्ही पाहणार आहात की ती प्रचंड मेहनत आम्ही कशी केली आणि त्यामुळे अनिशा आणि मी आम्ही शिकलो की शेतकऱ्यांची मेहनत जी असते ती किती प्रचंड असते. स्वतः पिकवून खाणं म्हणजे त्याचा आनंद काही वेगळाच असतो.
तो वेगळाच असतो.
त्या तो आनंद आज आम्हाला मिळणार आहे. आज पप्पांनी मटण आणलेलं आहे. मटणामध्ये आम्ही हा दुधी घालून छान रस्सा करणार आहोत आणि त्यावरती ताव मारणार आहोत. तुम्ही मात्र पुढील व्हिडिओ जरूर पहा आणि ही मेहनत कशी वाटली ते पहा, सांगा आम्हाला. अजून एक मला असं सांगावंसं वाटतं, अनिशाने मला आवर्जून तो उल्लेख करायला सांगितलेला आहे, तो म्हणजे वसईमध्ये तुम्ही असाल किंवा बाहेर तुम्ही असाल, तुमच्या आजूबाजूला छोटीशी जागा असेल, घरासमोर, घरामागे, आजूबाजूला कुठेही असेल, तर हौसे खातर ही शेती जरूर करा. जेव्हा त्याला पीक येतं तेव्हा स्वतः खायला आणि लोकांना द्यायला आपल्याला जो आनंद मिळतो तो काही वेगळाच असतो. अनिशाच्या तोंडावर मला तो आनंद हा दिसतो इकडे मागे. तर पप्पा, आता आपण पुढील व्हिडिओमध्ये बघूया की मेहनत कशी केलेली आहे, ढोर मेहनत कशी केलेली आहे ती जरूर बघा. हे बघा, हे पीक छान आलेलं आहे. अनिशा पप्पांना सांगते कोणता काढावा दुधी
हो, आपल्याला काढ.
आपल्यासाठी. हा वा, अनिशाने स्वतः आता मटण बनवण्यासाठी चॉईस केलेलं आहे. छान शेती आहे इकडे. अनिशा, काय तुला काय सांगायचं आहे का सांग.
<laughs> मी मला हेच सांगायचंय की मला पहिल्यापासून शेती भरपूर आवडते आणि जे मेहनतीचं आपलं स्वतःचं पीक असतं ते घेणं, वाटणं किंवा खाणं, त्याची मजा काही औरच असते.
<laughs> औरच असते ना.
हा.
वा, ती आज आपण लुटणार आहोत. आणि इथे बघा, वा छान, खूप मोठ्या प्रमाणात हे पीक आलेलं आहे. इकडे तुम्ही बघाल हे छोटे छोटे बघा किती, अक्षरशः मला वाटतं सत्तर ऐंशी तरी इकडनं दुधी निघणार आहेत. हे बघा. आणि आता इथे तुम्हाला ही मोकळी जागा दिसते आणि आकाश दिसतंय, पण काही आठवड्याने हे पूर्ण आच्छादला जाणार आहे. आणि मग ह्यामध्ये खाली बसून आम्ही रायझल, ॲलिन, अनिशा आम्ही बसून पार्टी करणार आहोत आणि रताळी काढणार.
आणि मग रताळी काढणार आहोत.
वा,
रताळी बा बार्बेक्यू आपण लास्ट टाइम केलेलं ना, पुन्हा करूया.
हा पुन्हा करूया, बघूया. रताळी, रताळ्यांचं तुम्ही बघितलेलं आहे का कशा झाडं किंवा रोपटी असतात ती वरती अशी दिसते, ही रताळी अशी वर अशी दिसतात आणि मग ती आपण खणून काढायची असतात. सुंदर.
बघू अनिशा, वा. पावसाळ्यामध्ये येथे बरीच पाण्यावरची वनस्पती या शेतामध्ये असते आणि पावसाळ्यानंतर आपल्याला साफ करायला बरेच कष्ट पडतात. आम्ही बघ फक्त सुरुवात केलेली आहे, बघूया जमते का. दिवस पहिला असं वाटतंय.
बापरे,
आजच्या ह्या दिवसामध्ये एवढा भाग आणि बराच अजून भाग बाकी आहे. शेतातलं काम म्हणजे काय खायचं काम नाही आहे हा ना, अंगमेहनतीचं काम म्हणजे.
कसे करतात लोक.
आता तुम्ही माझा अवतार कसा मी दाखवू तुम्हाला माझा अवतार, हे बघा, माझे हात, पाय, चेहरा, बापरे. आणि मला वाटतं आम्ही फक्त अनिशा काय अर्धा पाऊण तास झाला हां, पण ह्याची मुळं इतकी स्ट्रॉंग आहेत ना, आणि नंतरचा पाऊस पडून गेलाय त्यामुळे ते अजूनही तग धरून आहेत, त्यामुळे ते तोडायला.
हा तू आता तिथे तुझ्या मागे कुत्रा बसलाय तो बघ किती.
हां, हे बघा, हा कुत्रा बसणं इतकं खोल आहे गवत आणि त्यावरची जी ही पान वनस्पती आहे ती, ज्याला ही सुंदर फुलं आहेत ना, त्यांची मुळं बरंच बरीच खाली गेलेली आहेत, त्यामुळे तोडायला बराच वेळ जातोय, ताकद बरीच लागते. आता एवढा भाग आम्ही आता संपवणार आहोत, संपवलेलाच आहे आजच्या दिवसात. एवढा आम्ही साफ केलेला आहे आणि खेचून एका बाजूला आणलेला आहे. उद्या दुसरा भाग, उद्या पप्पा सोबत असले तर आम्ही पूर्ण भाग कंप्लीट करायचा प्रयत्न करू.
काल हे साफ केलेलं आहे, आज दिवस दुसरा. आता त्या साईडला आम्ही चालू करत आहोत. बघूया किती होतंय आज. सुनील काय वाटतंय किती होईल आज?
होईल आज जास्त करू असं मला वाटतं, कारण काल आपल्याला थोडा अनुभव आलेला आहे, कुठून खेचायचं, कसं खेचायचं, आणि मध्ये विश्रांती घेतली पाहिजे, कारण आपण एकदम जोर लावतो आणि मग थकून जातो, आपल्याला सवय नाही आहे ना. आठ आठ तास बसायची सवय आहे कम्प्युटरवरती, पण ह्याची सवय नाही आहे, त्यामुळे हे थोडं आराम करूनच केलं पाहिजे. ही वेल जी आहे ना खूपच चिवट आहे.
त्यामुळेच प्रॉ हे होतं.
हा हा बघा, हा भाग आज आम्ही बऱ्यापैकी साफ केलेला आहे. एलिन आता मदत करायला आलेली आहे, पप्पा देखील आलेले आहेत. अनिल, हा अनिल बोलतोय, अनिशा, एलिन आणि अनिशा दोन्ही एकत्र करून अनिल. कसं काय आज आपण जास्त साफ केलं नाही का?
हा आज आज जास्त साफ केलं पण चांगलं नाही.
आज थोडा हां चांगलं नाही. काल जे बरोबर केलं होतं आपण एकदम सफाचट केलं होतं.
काल खूपच चांगलं साफ.
इकडे हा भाग जो आहे एकदम साफ सफाचट झाला होता, इकडे आपण थोडं राहिलेलं आहे.
हा
तर अनिशा आता वेळी नाही काढते. वरवरचं जे आहे मोठी, त्याला आम्ही नाळी म्हणतो. खूपच म्हणजे ती वेल आहे खूप स्ट्रॉंग, ती खेचून न्यायला बरीच ताकद लागते. ते आज इकडे केलेलं आहे.
आज मोठा, प्रचंड मोठा भाग आम्ही साफ केलेला आहे.
हा ना, दुसरा दिवस.
दुसरा दिवस पण दिसतंय की काहीतरी केलेलं आहे.
हां,
काल असं वाटत होतं की बापरे, एवढी मेहनत करून काही केलेलं नाही, पण आज तसं नाही आहे. आज ॲक्च्युली पप्पा आले, ॲलिन आली, थोडी मदत झाली.
मोठा पॅच.
आता थोडं अजून मोटिवेशनला काय बोलतात,
हां, काय म्हणतात याला मोटिवेशनला काय म्हणतात?
मोटिवेशन मिळते.
मोटिवेशन इंग्लिश माहिती आहे मला. <laughs> Um, yeah,
प्रोत्साहन.
हां,
I think. No, Protsahan is encouragement.
O okay, ठीक आहे. ते आम्हाला आमच्या कामातूनच मिळत गेलं, आम्ही मोटिवेट होत गेलो. छोटे छोटे पॅच असे दिसत आहेत, त्यामुळे बरं वाटतं. याला असं का पकडलंय? तुला दिसतंय का काय शूट होतंय ते?
<laughs>
मच्छर मच्छर चावतायत. ओके, मला वाटतं अनिशा आजचा दिवस आपण इकडे संपूया. हे जे आयलंड तयार झालेलं आहे हे आपण उद्या उचलून कांड्यावर फेकूया.
Island.
नाही थोडं काढा का
अडापा पण माझी ऊर्जा आता बघा सर्व संपलेली आहे.
तुझं आहे, तुझं आहे.
आता पडतोय.
ॲक्च्युली ही जाम मोठा आहे.
हां
एक आयलंड वेट,
हां, एक आयलंड बेट तयार झालेलं आहे. हे बघा, आम्ही काय आउट घटकेचे शेतकरी, हा म्हणजे पार्ट टाइम शेतकरी असं तुम्ही सांगू शकाल. हे बघा, आज इतकी साफसफाई केलेली आहे, तिकडे दिसतंय तुम्हाला. मी पूर्णतः घामाने निथळतोय. शेतकऱ्यांची मेहनत काय असते अनिशा, थोडी प्रचिती येते.
ते कळायला पाहिजे, आपलं
हां, थोडं कळलं पाहिजे ना आपल्याला काय प्रचंड मेहनत असते छोटी छोटी भाजी पिकवण्यासाठी.
कळलं पाहिजे, कारण आपण जे अन्न वाया घालवतो ना ते आपल्याला कळते की नाही कसं.
हां बरोबर. एवढी मेहनत करून स्वतः जी आता भाजी पिकवणार आहोत, दुधी वगैरे भोपळा वगैरे जे काही लावणार आहोत, त्यासाठी काय मेहनत लागते ते आता आम्हाला प्रत्यक्ष काम करूनच समजणार आहे, समजते. हे मंडळी, आज तिसरा दिवस आहे आणि बऱ्यापैकी शेत आम्ही साफ केलेलं आहे इकडे. तुम्ही बघू शकता ही वेल जी आहे खूपच ताकदवान आहे, नाही का आयलिन? पण आता रायझरला सायकल चालवण्यापुरतं तयार झालेलं आहे. हा, आणि इथे आम्ही काय लावावं असं तुम्हाला वाटतं, सुचवा आम्हाला जरा. येथे आपण काय दुधी लावतो, कधी एखादी भाजी लावतो, भेंडी लावतो, वांगी भेंडी अशी बरीच पिकं घेतो.
भाज्या लावतो, भेंडी लावतो, वांगी लावतो.
हो लागलं राय अनिशाचं. हा, आज आम्ही हे पूर्ण साफ करणारच. हा चौकोन जो आहे तो पूर्ण साफ करणार आज, नाही का अनिशा? कसं वाटतंय अनिशा?
करायचंच आहे.
अनिशा थोड्या वेळापूर्वी सांगत होती की निसर्गापुढे आपण किती क्षुल्लक आहोत ना, एकदम छोटे आहोत.
एवढंच आपल्याला होत नाही.
निसर्ग आपल्याला आपली जागा दाखवून देतो नाही का वेळोवेळी.
हा.
हो रायझल, रायझलचं काय चाललंय बघ तिकडे आली. हां, जमीन ओली आहे ना, त्यामुळे तिला सायकल चालवता येत नाही.
So she is beating the cycle. अरे.
ओके एलिन ये, तुला हे हवं होतं ना, आता घे.
Yeah.
आता ॲलिन देखील मदतीला आलेली आहे. ॲलिन कसं वाटतंय?
Nice.
ट्युशनला जाऊन आली. हा चौकोन आता साफ होण्यासाठी आता तयार, साफच झालेला आहे मला वाटतं. स्कॉट, स्कॉट आणि रायझल. स्कॉट तुझे दात दाखव, बघू दात बघू. स्कॉट आणि रायझल एकाच दिवशी जन्माला आलेले आहेत. स्कॉट माझ्या मामे भावाचा आणि आते भावाचा मुलगा ना अनिशा, ज्याला आम्ही पाळटं म्हणतो, पाळटं मराठीमध्ये साटलोटं ना. हां, यांची मजा चाललेली आहे. आणि इकडे आमचा रॉकी दादा आहे. कसं काय मशाद?
मशात हात घाल खिशात.
हां, मशादचे हात नेहमी खिशात. बघा, आपण जी जागा साफसफाई केली होती तिकडे पप्पांनी आता दुधीची लागवड केलेली आहे आणि तिथे आम्ही म्हणतो निंदण, म्हणजे जो कचरा आलेला आहे तो आता साफ करताय तिकडे. दोन अशा ओळी आम्ही म्हणतो आळे, एक इकडे आहे आणि दुसरी तिकडे आहे. हे लावलेले आहेत. हां, सर मराठीमध्ये चर म्हणत असेल कदाचित. कुत्रे येतात त्यामुळे ह्या काटक्या टाकलेल्या आहेत तिकडे. अंगणातलं बोराचं झाड जे आम्ही छाटलं त्याच्या या काटक्या इकडे आहेत. पप्पांनी येथे दुधीसाठी मांडवाची तयारी सुरू केलेली आहे. तुम्ही पहा, याला आम्ही टोकर म्हणतो, बांबू. पाणी सोडलेलं आहे. ॲलिन, रायझल, काय मजा येते का?
Yeah.
पाणी पार्टीला चाललो. हां, <laughs> हे बघा, आता मांडव बऱ्यापैकी तयार झालेला आहे. रायझल फिरते इकडे. हां, काही दिवसांनी, आठवड्यांनी ह्याला सुंदर असं स्वरूप येणार आहे.
हम्म. काय झालं? काय चाललंय? पाणी पार्टीला चाललो. स्वतः मेहनत करून केलेल्या शेतीला, हौसेखातर केलेल्या ह्या शेतीला आलेली ही फळं पाहून नक्कीच खूप बरं वाटतंय. मेहनत कामाला आली असं वाटतंय. आपण सर्वांनीच आपल्या आजूबाजूला घराशेजारी कुठे जागा असेल तर जरूर हा प्रयोग करून पाहावा. खूपच आनंद मिळतो. धन्यवाद.